आज 2 ऑक्टोबर 2025 भारतीय संस्कृतीतला आज विजयादशमीचा उत्सव. सर्वप्रथम सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि 2 ऑक्टोबर ही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती तसेच भारताचे दुसरे प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री जयंती या दोघांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन आणि आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कर्तृत्वाची यशोगाथा पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आपण भारतीय इतिहास प्रबोधिनी मुंबई आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मेडिकल असोसिएशन मुंबई यांच्यामार्फत राष्ट्रीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. तर या स्पर्धेचा निकाल आपण आज जाहीर करत आहोत. ही स्पर्धा 3 गटांमध्ये झाली होती. ग्रुप ए, बी आणि सी असे 3 गट आपण केलेले होते. त्यामध्ये वयाची मर्यादाही दिलेली होती. ग्रुप सी हा ओपन ग्रुप होता, सर्वांसाठी खुला गट होता. त्या गटामधून उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालेलं आहे Chandrashekhar Dumre sir, Kunda Kulkarni madam, Vanita Zurale madam, Aruna Waghole madam. तर ग्रुप सी मधूनच द्वितीय क्रमांक विभागून मिळालेला आहे नेहा वर्षा सुनील जाधव आणि रणरागिनी प्रियंका झेलम शिंपले यांना. तर ग्रुप सी मधले प्रथम क्रमांक हा विभागून गेलेला आहे अजय भागीरथी दिलीप सकाटे आणि प्रोफेसर स्नेहा सुहास प्रभू महांब्रे यांना. ग्रुप सी मधील सर्व विजेत्या स्पर्धकांचं खूप खूप अभिनंदन. ग्रुप बी पाहता ग्रुप बी मधले उत्तेजनार्थ पारितोषिक गेलेले आहेत घनश्याम पाटील आणि अंजली कोळेकर यांना. तर ग्रुप बी मधले द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक विभागून गेलेलं आहे पायल अर्चना राहुल रोटे आणि भाग्यश्री लतिका किशोर काळे यांना. तसेच ग्रुप बी चं प्रथम पारितोषिक देखील विभागून गेलेलं आहे प्रतीक्षा उज्ज्वला हनुमंत बंडगर आणि शुभम संगीता बाळासाहेब खरात यांना. ग्रुप बी मधील सर्व विजेत्या स्पर्धकांचं खूप खूप अभिनंदन. आता राहतो ग्रुप ए. तसं पाहता ग्रुप ए हा आपला खूप मोठा ग्रुप होता. वय वर्ष 6 ते 16 हा वयोगट होता. साधारणतः यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शाळेची मुलं सहभागी होती. मला आपल्याला सांगताना विशेष आनंद होत आहे की ग्रुप ए चा निकाल बनवताना आमच्या सर्व परीक्षकांचं कसब अगदी पणाला लागलेलं आहे. परीक्षकांना हा ग्रुप ए चा निकाल बनवणं खूप कठीण, महाकठीण गेलेलं आहे. पण त्यातूनही आमच्या परीक्षकांनी योग्य रिझल्ट बनवून आपल्या सर्वांसमोर सादर केलेला आहे. तर ग्रुप ए मधले उत्तेजनार्थ पारितोषिक आहेत अनुश्री चौधरी, हर्षदा मिदगुडे, रमा शिंदे, आरोही भोसले, जयवर्धन गवळी, आनंदी इंगळे, ज्ञानेश्वरी फडफड, मैथिली कोकरे, अपूर्वा नांदुरकर आणि श्रेया वाक्षे यांना. या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ग्रुप ए मधले द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक हे अगदी म्हणजे अक्षरशः 4 मुलांना विभागून गेलेलं आहे आणि ही चारही मुलं आहेत प्रणव मयुरी शशिकांत जाधव, विश्वराज कविता अमर पाटील, वेदांत अवंती शिवप्रसाद नाईक आणि शौर्य जयश्री शिवाजी ठोंबरे. या चौघांचंही खूप खूप अभिनंदन. आणि ग्रुप ए चे प्रथम पारितोषिकाचे विजेते आहेत राजनंदिनी रुपाली विठ्ठल पडर आणि कनिष्का करिश्मा जयेंद्र म्हात्रे. या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी परत एकदा प्रथम क्रमांकाचे पारितोषिक ग्रुप सी प्रोफेसर स्नेहा सुहास प्रभू महांब्रे आणि अजय भागीरथी दिलीप सकाटे यांना विभागून, ग्रुप बी प्रतीक्षा उज्ज्वला हनुमंत बंडगर आणि शुभम संगीता बाळासाहेब खरात यांना विभागून, तर ग्रुप एचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक राजनंदिनी रुपाली विठ्ठल पडर आणि कनिष्का करिश्मा जयेंद्र म्हात्रे यांना विभागून मिळालेलं आहे. ग्रुप ए बी सीच्या सर्व प्रथम पारितोषिक विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन. ग्रुप ए, बी आणि सी चे अनुक्रमे द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक विजेते प्रणव मयुरी शशिकांत जाधव, विश्वराज कविता अमर पाटील, वेदांत अवंती शिवप्रसाद नाईक, शौर्य जयश्री शिवाजी ठोंबरे. ग्रुप बी मधून पायल अर्चना राहुल रोटे, भाग्यश्री लतिका किशोर काळे. ग्रुप सी मधून नेहा वर्षा सुनील जाधव आणि रणरागिनी प्रियंका झेलम शिंपले. सर्व विजेत्या स्पर्धकांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. आपल्याला विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि याच ठिकाणी राष्ट्रीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025चा निकाल जाहीर झाला असं आपल्या सर्वांसमोर जाहीर करत आहे. धन्यवाद.